SIP versus SWP आपण तुलना करणार आहोत आज आणि पाहणार आहोत आपण काय SIP म्हणजे काय, तर सिस्टमॅटिक investment प्लॅन, त्यालाच आपण SIP म्हणतो. हा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचा एक प्रकार आहे. यात आपण दरमहा किंवा ठराविक कालावधीत थोडी थोडी रक्कम गुंतवतो. हे संपत्ती निर्माण करणारे एक इंजिन आहे. उदाहरण पाहू शकता, दरमहा आपण 5,000 SIP केल्यास आपल्याला 15 ते 20 वर्षात लाखो रुपयाचा फंड तयार करतो, आपल्याला लाखो रुपये मिळू शकतात. SIPचे फायदे पाहू शकताय तुम्ही. कंपाऊंडिंगचा फायदा, पैशाला पैसा वाढतो, मार्केटिंग टायमिंगची गरज नाही, कधीही सुरू करता येतो, कमी रकमेतही सुरू करता येतो, म्हणजे निव्वळ 500 रुपयापासून सुरू करता येतो. हे दीर्घ लाँग टर्म उद्दिष्टासाठी सुद्धा योग्य आहे. घर, मुलांचे शिक्षण, निवृत्ती ह्या प्रकारे आपण SIPचे फायदे घेऊ शकतो. आता SWP म्हणजे काय आणि त्याचे बघा तुम्ही फायदे. ठराविक म्युच्युअल फंडमधून ठराविक वेळेनंतर रक्कम काढता येते, म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. हे पेन्शनसारखे उत्पन्न देणारे साधन आहे. उदाहरण बघा तुम्ही, 50 लाखाचा फंड तुमच्याकडे असेल, SIPनुसार जर तुम्ही लाँग टर्ममध्ये 50 लाख फंड तयार करा आणि तुम्हाला जर पेन्शन 25,000 काढता येते ह्याच्यातून, आणि ते तुमची 25,000 काढल्यानंतर तो फंड जसं तसा सुरक्षित राहतो. SIPचे फायदे पाहू शकता तुम्ही. ठराविक कालावधीत नियमित उत्पन्न आहे, FDपेक्षा जास्त टॅक्स इफिशियन्सी असतो त्याच्यामध्ये, कॉर्पस मूळ रक्कम बराच काळ सुरक्षित राहू शकते. म्हणजे 50 लाखाचा फंड आहे तुमच्याकडे आणि 25 काढताय तुम्ही, तर राहिलेली रक्कम हे तुमचं सुरक्षित राहू शकतो. निवृत्तीनंतर पॅसिव्ह इन्कम आहे. तुम्ही निवृत्तीनंतर तुम्हाला जर इन्कम, एक्स्ट्रा इन्कम पाहिजे असेल तुम्हाला पेन्शन दरमहा, तर ते हे फार उत्तम प्रकारचं उदाहरण आहे म्युच्युअल फंडामध्ये. आता आपण त्याची हे पाहूया, तुलना पाहूया. हे पहा, फुल फॉर्म तर तुम्हाला माहीत झालं आहे, सिस्टमॅटिक investment प्लॅन आणि सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. उद्देश बघा, संपत्ती निर्मिती, नियमित उत्पन्न. कोणासाठी आहे तर नोकरदार, गुंतवणूकदारासाठी आहे SIP. आणि SWP कोणासाठी आहे, जर कोणाला पेन्शन उद्या चालून हवं असेल त्याच्यासाठी आहे. कॅश फ्लो पाहू, पैसे गुंतवले जातात SIPमध्ये दरमहा, आणि SW म्हणजे विड्रॉल आपण करू शकतो, पैसे काढले जातात आपण गुंतवलेले. रिस्क काय, इक्विटी मार्केट आहे, जोखीम आहे, आणि ह्याच्यामध्ये सस्टेनेबिलिटी चांगली आहे SWP. फायदा बघा, कंपाऊंडिंग ग्रोथ आहे SIPमध्ये, आणि ह्याच्यामध्ये आपण पेन्शनसारखी स्थिरता आपल्याला मिळू शकते SWPमध्ये. तर आणखीन उदाहरण आपण पाहूया. बघा, राम आणि श्यामची गोष्ट पाहूया आपण, म्हणजे ते गुंतवणूकदाराच्या दृष्टिकोनातून मी केलं आहे ते. राम दरमहा 5,000 रुपये SIP करतो, 20 वर्षांनी त्याचा पण 30 लाख होतात. आणि श्यामचं वय 60 वर्ष आहे, त्याच्याकडे आधीच असतात 50 लाख, ते दरमहा 30,000 रुपये काढतो, त्याला पेन्शनसारखे उत्पन्न मिळते आणि मूळ रक्कम बराच काळ टिकते आणि ते मूळ रक्कमसुद्धा वाढते.
बघा, कालावधीनुसार तुम्हाला सांगतो मी किती आपण गुंतवलेत त्याच्यानुसार, पण 5,000नुसार गुंतवणूक आपले 3,000 आहे, 4,05,000 होते, नफा आपल्याला 1,05,000 आहे. हे SIPचं उदाहरण आहे मित्रांनो. हे बघा तुम्ही, 20 वर्षात तुम्हाला 5,000चे 37,95,000 रुपये मिळू शकतात. म्हणजेच बघा तुम्ही, हे 5,000च्या दृष्टिकोनातून आपण 12%च्या ह्याच्यानुसार धरलेलं आहे. हे पहा, 5,000 आपण 20 वर टिकवले तर 12 लाखाचे आपल्याला 0.50 लाख मिळू शकतात. ह्याच्या एक कमीत कमी आपण घेतलेलं आहे ते उदाहरण. आता हे SWचं प्लॅन उदाहरण बघा तुम्ही, 50 लाख तुमच्याकडे जमा आहेत म्हणायचं, काढायचे 25,000, वार्षिक सरासरी 10% परतावानुसार 10 वर्षासाठी. बघा तुम्ही किती जबरदस्त प्लॅन आहे SWPचा 50 लाख कॉर्पसनुसार. बघा, 5 वर्ष ठेवले, 15 लाख तुम्ही काढलेत 25,000 महिन्यानुसार, 25,000 महिन्यानुसार, तर आणखीन आपले तिथं 50,000चे 62,000 होतात. आपण 10% नि व्याज 10 वर्षांनी बघा तुम्ही 30 लाख काढता तुम्ही 50,000 महिन्यानुसार तर 70 लाख होतात. कॉर्पस वाढत राहत आहे तुमचं. पण 15 वर्षांनी बघा 45 लाख, 65 लाख वरच 65 लाख रुपये आपले वाढलेत 50,000 50 लाखाचे. एकतर 45 लाख तुम्ही काढताय, वरून तुम्हाला 65 लाख आणि तसेच आहेत तुमचे. 20,000ला 60 लाख मिळतात, 50 लाख आहेत, हळूहळू कॉर्पस कमी होते याच्यामध्ये. बघा तुम्ही दर महिन्याला 25 लाख काढले तर 10 वर्षानंतर तुमची मूळ रक्कम सुरक्षित राहते, 70 लाखापर्यंत राहू शकते. इक्विटी हायब्रिड फंडामध्ये जास्त परतावा आहे, म्हणजेच SWP हा निवृत्तीनंतर पेन्शनसारखा स्रोत ठरतो. निष्कर्ष पाहू शकताय तुम्ही. भविष्यात इच्छा असेल तर SIP सर्वोत्तम आहे, पैसे वापरायचे असेल तर SWP योग्य आहे. म्हणजेच SIP हे संपत्ती घडवण्याचे साधन आणि SWP हे संपत्तीचा उपभोग घेण्याचे साधन. Thank you.